साहेब, सुरू करा.
अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्र राज्य हे देशामधलं प्रिफर्ड राज्य इन्व्हेस्टमेंटसाठीच आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर देशातली आणि परदेशातली गुंतवणूक देखील आपल्याला होताना दिसते. देशाच्या GDPला महाराष्ट्र राज्य 14% कॉन्ट्रीब्यूट करते आणि दावोसमध्ये जी परिषद झाली त्या आर्थिक परिषदेमध्ये 15,72,000 कोटी रुपयाचे सामंजस्य करार MOU हे देखील महाराष्ट्र राज्याने उद्योजकांबरोबर केले. जर का हे सगळे MOU खऱ्या अर्थानं राज्यामध्ये ती गुंतवणूक झाली तर 15 लाख लोकांना रोजगार उपलब्ध या नवीन होणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपी होऊ शकतो. आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योगाला चालना देण्यासाठी MIDCनी 3500 एकर जमीन ही वितरित करण्याचा निर्णय देखील मागच्या काळामध्ये घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये MIDCनी 10,000 एकर जमीन ही नोटिफाय करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही जमीन एवढ्यासाठी नोटिफाय आपण करतोय की ज्या गतीनं महाराष्ट्र राज्याची प्रगती होते, ज्या गतीनं उद्योगधंदे महाराष्ट्र राज्यामध्ये उभे राहतात आहे, त्या गतीसाठी इतकी जमीन आवश्यक आहे. अशा पद्धतीचं नियोजन देखील महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे नवीन नवीन उद्योग येतात आहे, या उद्योगामध्ये स्किल्ड मॅनपॉवर उपलब्ध करण्यासाठी आपण एक नवीन डिपार्टमेंट स्थापन करण्याची आवश्यकता आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याला सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे. Chief Minister's Employment and Training Department हे नव्यानं स्थापन व्हावं अशा दृष्टीनं आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. आणि या डिपार्टमेंटमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की या डिपार्टमेंटमध्ये लेबर डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, काही लोकप्रतिनिधी आणि काही उद्योग जगतामधली लोक देखील आपण त्याच्यामध्ये घ्यावी. जसं हनुमंतराव गायकवाड साहेबांसारखा BVGचा एक मराठी उद्योजक, त्यांनी मोठ्या प्रमाणावर उद्योगधंद्यामध्ये प्रगती केलेली आहे, असंख्य लोकांना रोजगार देखील त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. मी हनुमंतरावजींशी चर्चा केली, त्यांनी मला सांगितलं की देशाबाहेर मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवरची रिक्वायरमेंट आहे. आपल्या देशामधले अनेक तरुण आहेत ज्यांनी शिक्षण घेतलेलं असतं, पण त्यांना काही कारणांनी उद्योगाची किंवा त्यांना कुठं जॉबची संधी मिळत नाही आणि आपण नेहमी बेरोजगारीवर चर्चा करतो. तर आपण जर का अशा पद्धतीचं डिपार्टमेंट डेव्हलप केलं आणि जे रोजगारासाठी बाहेरचे देश आपल्याकडून मागणी करतात. उदाहरणार्थ युकेमध्ये भारतीय नर्सेसला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, स्वीडन सारख्या देशामध्ये मॅनफोर्सची रिक्वायरमेंट आहे, जपान सारख्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय लोकांसाठीची मागणी आहे. यांना जर का आपण ट्रेन करू शकतो आणि हे ट्रेनिंग करत असताना या डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही खर्च आपल्याला करावा लागणार नाही. शासनाचे ITI college आहेत किंवा शासनाच्या इतर इन्स्टिट्यूट आहेत, याच्यामध्ये फक्त आपण जर का प्रशिक्षित करण्यासाठी एखादा व्यक्ती अपॉइंट केला, त्याच्या पगाराचा खर्च केला तर हा त्यांना ट्रेन करू शकेल. आणि अध्यक्ष महोदय, खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलांच्या हाताला काम देखील या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मिळू शकेल. आणि त्यामुळे आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतोय की या डिपार्टमेंटची लवकरात लवकर आपण स्थापना करावी आणि जर का हे डिपार्टमेंट आपण वेळेत स्थापन करू शकलो तर निश्चित स्वरूपी या राज्यामधल्या तरुणांच्या हाताला काम मिळण्याच्या बाबतीमधलं एक चांगलं पाऊल, प्रगतीचं पाऊल हे पडू शकेल. आज अध्यक्ष महोदय, मला सांगताना आनंद होतो की ऊर्जा क्षेत्रामध्ये अनेक सामंजस्य करार आज महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत. या सामंजस्य करारांच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. 55,900 मेगावॉट एवढी ऊर्जेची निर्मिती या सामंजस्य करारांना कार्यान्वित केल्यानंतर होणार आहे आणि त्याच्यामधनं जवळजवळ 2,95,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही देखील आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होणार. हे सगळं आपल्याला सांगत असताना साहेब, जे तालुके आहेत त्या तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न देखील मोठ्या प्रमाणावर सरकार करते. मी ज्या कराड तालुक्यामधून येतो त्या कराड तालुक्याला महसूल कॉम्प्लेक्स निर्माण करण्याच्या बाबतीमधली मागणी आम्ही आदरणीय बावनकुळे साहेबांजवळ केली आणि महसूल कॉम्प्लेक्सला लागेल तेवढा निधी आम्ही देऊ अशा पद्धतीचा शब्द देखील बावनकुळे साहेबांनी मला दिलेला आहे. त्याचबरोबर साहेब, सहकार भवन असेल, त्याचबरोबर तिथं कामगार भवन असेल, हे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं तिथं असणं गरजेचं आहे. पंचायत समितीचं एखादं सुसज्ज कार्यालय देखील तिथं असणं गरजेचं आहे. आज आमचा तालुका हा मोठा तालुका आहे आणि विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आर्थिक महसूल देणारा तालुका आमचा कराड तालुका आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींनी सारासार राज्याच्या प्रगतीला हातभार लागणार आहे, हे देखील अध्यक्ष महोदय मी आपल्याला आज सांगू इच्छितो. आज अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्याचा निर्णय देखील आपल्या राज्याने घेतलेला आहे. 18,000 नवीन अंगणवाडी सेविकांना संधी ही राज्य सरकारच्या धोरणाच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं माझ्या ज्या माता भगिनी आहेत, ज्या सुशिक्षित आहेत, ज्या अंगणवाडीमध्ये काम करू शकतात, त्यांना देखील संधी या निमित्तानं मिळणार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आज केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, याच्याबद्दल मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे आभार मानतो आणि केंद्र सरकारचे देखील मी आभार मानू इच्छितो.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये टेक्स्टाईल क्षेत्राची निर्मिती व्हावी, टेक्स्टाईल क्षेत्र प्रगत व्हावं याच्यासाठी महाराष्ट्र तांत्रिक वस्त्रोद्योग अभियान हे देखील आपण राबवत आहोत. आणि हे राबवत असताना केंद्र सरकारच्या अभियानाला अनुसरून त्याच्या पाठोपाठ आपण हे अभियान महाराष्ट्र राज्यामध्ये राबवत आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अभियानाच्या माध्यमातून 1,32,000 तरुणांना प्रशिक्षित करण्याचं काम आपण आजपर्यंत केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने धोरण केलेलं आहे, राज्य सरकारचा मानस आहे की 10 लाख तरुणांना यावर्षी प्रशिक्षित करण्याच्या बाबतीमधलं काम देखील राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावे देखील राज्य सरकारने घेऊन त्याचा देखील फायदा मोठ्या प्रमाणावर आपल्याला होताना दिसतो. शक्तीपीठ महामार्गाची निर्मिती ही केंद्र सरकारकडून चालू आहे. त्या महामार्गामुळे 86,300 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारे सगळे महत्वाचे ठिकाणं जोडण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याचा देखील फायदा निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला होताना दिसणार आहे. आज ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारचे अनेक मार्गदर्शक कार्यक्रम हे आपल्या राज्याला देण्यात आलेले आहेत आणि राज्य सरकार देखील त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहे. मला निश्चित अशी खात्री वाटते की आपल्यामध्ये जे कॅश क्रॉप आहेत त्या कॅश क्रॉपमध्ये मायक्रो इरिगेशनचा मोठ्या प्रमाणावर प्रसार करण्याचं मार्गदर्शक तत्व हे भविष्य काळामध्ये आपण सातत्य ठेवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं ऊसाचं उत्पादन काही वर्षापूर्वी हे 40 टन एकरी ऊसाचं उत्पादन मिळालं तर आम्ही धन्यता मानायचो, पण आता हे ऊसाचं उत्पादन 100 टन एकरीपर्यंत नेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे. तसंच इतर पिकांच्या बाबतीमध्ये देखील उत्पादन वाढीचे वेगवेगळे प्रयोग आणि प्रयत्न करण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करत आहोत. राज्याची कार्बन फुटप्रिंट रिड्यूस करण्याच्या दृष्टिकोनानं देखील आपलं राज्य अग्रेसर आहे. मोठ्या प्रमाणावर सोलर प्रोजेक्ट आपल्या राज्यामध्ये आणण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. सोलर पंप आपण देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. मागेल त्याला सौर पंप देण्यासाठी देखील आपल्या राज्याने सकारात्मक पावलं उचललेली आहेत. फक्त अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे की नदीकाठी जे शेतकरी आहेत त्या नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांना सोलर पंपची आपण ज्या वेळेला सक्ती करतो त्यावेळेला बरेच वेळेला नदीकाठी पाण्यामुळे ते सोलर पंप तिथं तेवढे यशस्वीपणे चालत नाही. त्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीनं आपल्याला परवानग्या देण्यासाठी किंवा जुनी जी परवानगी आपल्याला इतर शेतकऱ्यांना आपण ज्या लागू केल्या होत्या तशी नदीकाठच्या शेतकऱ्यांपुरती काही सवलत देता येते का, याच्यासाठीचा सुद्धा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून आपण करावा अशा पद्धतीची विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र राज्यामध्ये जे नवीन उद्योग येतात त्याच्यामध्ये एक महत्वाचा उद्योग आहे की इलेक्ट्रिक व्हेकल निर्माण करणारे कारखाने निर्माण करणे. एकच मिनिटात अध्यक्ष महोदय संपवतो. माझ्याकडं एक ऑटोनेक्स्ट नावाची कंपनी मला भेटली आणि त्यांनी विनंती केली की EV vehicle करण्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. EV vehicle निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पण EV hub करण्यासाठी थोडीशी जास्त जागा लागते असं त्यांनी मला सांगितलं आणि त्यामुळं काही मिनी MIDC देखील मोठ्या तालुक्यांमध्ये आपल्याला करता येतात का, याच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला आज आपण बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल मनपूर्वक आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार.